हॅलो, नमस्कार. मी Sanika, Kathaa Rangh by Sanika या कथामंचावर सर्व कथाप्रेमींचं मनापासून स्वागत करते. आपल्या या चॅनलवरची दाह नावाची कथा खूप सध्या रन करते आहे. आत्तापर्यंत आठशे व्ह्यूज या कथेला आलेले आहेत. Thanks a lot to all supportive subscribers and viewers. चला तर ऐकूया सौ मधुर सुनील कुलकर्णी लिखित कथा उत्तरायण. गौरीहार पूजताना पद्माच्या कानावर सुरेखा मावशीचे शब्द पडले. सुमा, पद्माला स्थळ चांगलंच मिळालं गं. तुझ्या लेकीने नशीब काढलं. पण सासू फार कडक आहे असं ऐकलंय. इकडचं तिकडे खपत नाहीये म्हणे तिला. एकुलता एक मुलगा म्हणजे पद्माजवळच कायम राहणार. अवघडच आहे बाई. कसलं अवघड गं? असते एखाद्याची शिस्त. पद्माला चांगली शिकवण मिळेल. उगाच तिच्या डोक्यात काहीतरी भरवू नकोस. सुमाने हळूच पद्माकडे बघितलं. पद्मा गौरीहार पूजत होती, पण मावशीचे शब्द तिच्या कानावर पडले आणि तिची धडधड वाढली. आईबाबांनी आजवर इतकं लाडात वाढवलं होतं की धाक हा माहितीच नव्हता. तिचे डोळे भरून आले. सासूला सगळे अक्का म्हणतात हे विवेकशी साखरपुडा झाला त्या दिवशीच पद्माला कळलं. सगळेजण येऊन प्रत्येक गोष्ट अक्काला विचारत होते. सासूचे घरात वर्चस्व आहे याचा तेव्हाच तिला थोडाफार अंदाज आला होता. लग्नात विवेक आणि तिचे सासरे त्यांचा प्रत्येक शब्द झेलत होते. सुनमुखाच्या वेळेस आरशात बघताना त्यांचा करारी चेहराच तिला दिसला. लक्ष्मीपूजन झालं आणि त्या विवेकला म्हणाल्या, विवेक, नाव बदलू नकोस. पद्मा हे लक्ष्मीचंच नाव आहे. ती आपल्या घरची लक्ष्मीच आहे. पद्माला त्यावेळेस अक्कांबद्दल एकदम प्रेम वाटलं. तिची माहेरची तेवढीच ओळख त्यांनी जपली होती. लग्नाचे नव्याचे नऊ दिवस संपले आणि खऱ्या अर्थाने संसार सुरू झाला. विवेक रात्री पद्मावर प्रणयाचा वर्षाव करत होता, पण दिवसा अक्कांसमोर तो दबलेला असायचा. तिच्याशी मन मोकळेपणाने बोलत नव्हता. पद्माने ही तक्रार सुमाजवळ केली. आई, दिवसा विवेक माझ्याशी बोलताना अगदी तोलून मापून बोलतो. अक्कांचा दरारा, दुसरं काय? पद्मा, तो मोठ्यांचा मान असतो. विवेकवर चांगलेच संस्कार झाले आहेत आणि रात्र आहेच की तुमची. सुमाने सासूचीच बाजू घेतली म्हटल्यावर पद्माने विषय वाढवला नाही. पद्माचा मराठी विषयात पी एच डीचा अभ्यास सुरू होता. त्यामुळे तिने तिची शाळेतली नोकरी सोडली होती. रात्री जागून अभ्यास करण्यामुळे सकाळी लवकर जाग येत नसे. विवेकही तिला उठवत नव्हता. एक दिवस मात्र उठायला आठ वाजले. ती ताडकन उठून किचनमध्ये आली. विवेकला द्यायला टिफिन पूर्ण तयार झाला होता. तिने अक्कांकडे बघितलं. अक्का इतकंच म्हणाल्या, उद्यापासून ही पुनरावृत्ती नको. अक्का एकच वाक्य बोलत, पण त्याचंच पद्माला टेन्शन यायचं. दुसऱ्या दिवशी तिने अलाराम लावायला सुरुवात केली. अक्कांचं प्रत्येक काम अति शिस्तीचं होतं. एकदा जेवण झाल्यावर पद्माने खरकट्या हातानेच ताटं उचलली तर अक्का लगेच म्हणाल्या, आधी हात धु आणि मग ताट उचल. खरकट्या हाताने ताटं उचलायची नाही. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अक्कांची सतत शिस्त पद्माला जाचक व्हायला लागली. एक दिवस ती चिडून विवेकला म्हणाली, अक्का मला सतत धारेवर धरतात. मला इतक्या शिस्तीची सवय नाहीये. आमच्या घरी वातावरण मोकळं होतं, इथे म्हणजे कायम धाक. आणि तू पण त्यांना काही बोलत नाहीस. त्यात वाईट काय आहे पद्मा? तुला चांगल्या सवयी लागतात, त्याच सवयी तू आपल्या मुलांना लावशील. आणि या गोष्टींसाठी अक्काला बोलून घरचं वातावरण खराब करायचं आहे का? बाबांनी आणि मी हेच धोरण ठरवले की सगळं व्यवस्थित सांभाळते ना, मग एक हाती होऊ दे. तुझी आई आहे ना रे, पण माझी सासू आहे ना, हाच मोठा फरक आहे. उगाच तुझ्याजवळ बोलले. पद्मा रागातच निघून गेली. अक्का पद्माचं कौतुक पण खूप करत असत. पद्मा पी एच डी करतेय हे घरी आलेल्या प्रत्येकाला त्या सांगायच्या. तिच्या वाढदिवसाला अतिशय सुंदर साडी त्यांनी गिफ्ट दिली. पद्माला पहिल्या अपत्याची चाहूल लागली आणि तिची द्विधा मनस्थिती झाली. तिचं पी एच डीचं पूर्ण झाल्याशिवाय तिला मूल नको होतं, पण अक्कांनी ठामपणे सांगितलं, मूल नको होतं तर काळजी घ्यायला हवी होती ना. हा सर्वस्वी तुम्हा नवरा बायकोचा प्रश्न असला तरी माझं मत हेच आहे, देवाने दिली आहे ते अव्हेरू नका. तुझ्या पी एच डीमध्ये व्यत्यय येईल, पण ते तू नंतर पूर्ण कर. त्यावेळी बाळाची जबाबदारी पूर्णपणे माझी. इथेही अक्कांनीच नकळत वर्चस्व दाखवलं असं पद्माला वाटलं. पण वेद जन्मल्यानंतर अक्कांनी दोनच महिन्यात त्याची जबाबदारी घेतली. पद्माला अभ्यास करण्यासाठी त्या सतत प्रोत्साहन देत असत. पद्माची पी एच डी झाली, उत्तम यश मिळालं, नोकरीही मिळाली. वेदला पाळणाघरात ठेवावं असं पद्माला वाटत होतं, पण अक्कांनी नकार दिला. पद्मा कधी नव्हे ते अक्कांना बोलली, अक्का काही निर्णय तरी मला घेऊ द्या. माझ्या मुलाचे निर्णय पण मी घ्यायचे नाहीत का? नक्कीच घे, पण हा निर्णय मला मान्य नाही. वेदला मी सांभाळेन. परत पद्माला त्यांचं ऐकावंच लागलं. पद्माची नोकरी, वेदचं पालनपोषण यात दिवस जात होते. वेद दहावीत गेला आणि एक दिवस अक्कांनी पद्माला सांगितलं, आता आजपासून हे स्वयंपाकघर तुझं, ही वास्तू तुझी, सगळे निर्णय तूच घे. मी इतके दिवस हे सगळं कसोशीने सांभाळलं. अक्काचं बोलणं ऐकून पद्मा अस्वस्थ झाली. अक्का, माझं काही चुकलंय का? नाही गं, आता आयुष्याचा उत्तरार्ध सुरू झाला आहे. आयुष्याचं उत्तरायण सुरू झालं आहे. उत्तरायणात तेजस्वी सूर्य उत्तरेकडे झुकतो तसंच एका ठराविक कालावधीनंतर संसारातून निवृत्ती घेऊन अध्यात्माकडे झुकायचं असतं. आता हळूहळू सगळ्या जबाबदारीतनं मोकळं व्हायचंय. पद्मा, माझ्या या कडक शिस्तीचा तुला त्रास झाला असेल ना? नाही अक्का, उलट माझ्याचकडून कधी तुम्ही दुखावल्या गेला असाल तर मला माफ करा. पद्माला भरून आलं. अक्कांनी पद्मावर पूर्ण जबाबदारी सोपवल्यावर तिला जाणवलं की अक्कांनी हे घर किती उत्तम तऱ्हेने बांधून ठेवलं होतं, जोपासलं होतं. आता अक्कांना पूर्ण विश्रांती द्यायची असं पद्माने ठरवलं. अक्कांनी घरातून निवृत्तीच घेतली. मंदिरात जाणे, भजन, क्लास, रोज गीता पठण यात त्या रमून गेल्या. आयुष्यात सगळी कर्तव्य निभावून नेणाऱ्या एका आनंदी समाधानी स्त्रीचा तो चेहरा दिसत होता. अक्कांना आणि सासऱ्यांना लग्नाचा वाढदिवस म्हणून पद्माने दोघांच्याही आवडीचा बेत केला होता. अक्कांचे दत्त मंदिरात भजन होते. अक्का घरी आल्या की दोघांनाही ओवाळणार होती. अक्कांना साडी आणि सासऱ्यांसाठी एक सुंदर स्वेटर पद्मा घेऊन आली होती. साडेसातपर्यंत येते म्हणून सांगून गेलेल्या अक्का घरी आल्याच नव्हत्या. साडेआठ झाल्यावर सगळेच काळजीत पडले. विवेक आणि पद्मा मंदिरात जायला निघाले. तिथे पोचल्यावर कळलं की भजनी मंडळाच्या बायका कधीच घरी गेल्या होत्या. पद्मा रडायला लागली. विवेक, कुठे असतील अक्का? येईल ती घरी, रिक्षा मिळाली नसेल. अरे पण इतका वेळ? मंदिर किती जवळ आहे आपल्या घरापासून. इतक्यात विवेकचा फोन वाजला. त्याने बघितलं तर अनोळखी नंबर होता. हॅलो, विवेक सबनीस का? हो बोलतोय. एक वयस्कर महिला झाडाखाली अंधारात एकटी बसली म्हणून आमच्या हवालदाराने चौकशी केली, पण त्यांना काहीच आठवत नव्हतं. त्यांच्या पर्समध्ये त्यांचं नाव आणि दोन तीन जणांचे नंबर दिसले म्हणून फोन केला. रमा सबनीस नाव आहे. इन्स्पेक्टर, ती माझी आई आहे. मी दहा मिनिटात पोलीस स्टेशनला पोचतो. विवेक घाबरला होता. पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर पद्माने बघितलं, अक्का एका बाकावर शून्यात नजर लावून बसल्या होत्या. तिला धस झालं. ती अक्कांजवळ आली. अक्का, आम्ही किती घाबरलो. कुठे होतात तुम्ही? घरी चला, विवेक पण आलाय. तुम्ही कोण? मी ओळखत नाही तुम्हाला. मी छबू चिटणीस. माझी शाळा सुटली आहे. वडील रोज घ्यायला येतात, त्यांचीच वाट बघतेय. अक्कांचे ते शब्द, ती अनोळखी शून्य नजर पद्माचं काळीज चरचरत गेली. तिला जोरात हुंदका आला. विवेकही घाबरून गेला. त्याने पोलीस स्टेशनच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आणि अक्कांना घेऊन घरी दोघेजण आले.
घरी आल्यावर अक्का विचित्र बरळत होत्या. मला इथे का आणलं? माझे वडील शाळेपाशी वाट बघत असतील. मला जाऊ द्या. अक्कांची ही अवस्था बघून पद्माचे सासरे कोलमडून गेले. वेदने ताबडतोब फॅमिली डॉक्टरांना फोन केला. सगळ्या टेस्ट केल्याशिवाय नक्की निदान करता येणार नाही. त्यांना दोन दिवस हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेऊ. आत्ता मी इंजेक्शन दिलं आहे. या काही गोळ्या आहेत, तेवढ्या घेऊन या. डॉक्टरांनी विवेकला औषधांचं प्रिस्क्रिप्शन दिलं. दुसऱ्या दिवशी अक्कांना ॲडमिट केलं. सगळ्या टेस्ट केल्यावर पार्शियल डिमेन्शिया आहे असं डॉक्टर म्हणाले. त्यांना सांभाळणं आता तुम्हाला थोडं कठीण जाणार आहे. त्या मधला सगळा काळ विसरला आहेत. वय झालं की काही व्यक्तींमध्ये असं होऊ शकतं. ते तात्पुरतं देखील असतं. औषधाने काही दिवसांनी काही व्यक्ती नॉर्मल होऊ शकतात. पण किती कालावधी ते मी सांगू शकत नाही. डॉक्टर, असं कसं झालं पण? विवेक हतबल झाला. याचं कारण काहीच सांगता येत नाही. Don't lose hopes. तुम्ही दोघेही जॉब करणारे असाल तर काही संस्था आहेत जिथे अशा व्यक्तींची काळजी घेतली जाते. तुम्ही त्यांना तिथे ठेवू शकता. Thanks doctor. विवेक आणि पद्मा डॉक्टरांच्या केबिनबाहेर आले. दोघेही अक्कांच्या रूममध्ये आले. पद्माने विवेकचा हात घट्ट धरला आणि अक्कांजवळ आली. एक हात विवेकच्या हातात आणि दुसऱ्या हाताने अक्कांना कुरवाळत म्हणाली, छबू, तुझे बाबा आज तुला घ्यायला उशिरा येणार आहेत. तोपर्यंत तू आमच्या घरी थांब. पद्माचं हे वाक्य ऐकून विवेक कोसळला. त्याने चेहरा झाकून घेतला. पद्मा त्याच्याजवळ आली. त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, इतक्या करारी, स्वाभिमानी, शिस्तप्रिय अक्कांना मी असं बघू शकत नाही. त्यांनी माझ्यासाठी आजपर्यंत जे केलं त्याची परतफेड नाही, पण एक जाणीव म्हणून एक निर्णय घेतलाय. मी नोकरी सोडणार आणि पूर्ण वेळ अक्कांची सेवा करणार. त्यांचं उत्तरायण मला असं विदारक होऊ द्यायचं नाहीये. मी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन, पण अक्कांना यातून बाहेर काढेन. मी त्यांना कुठल्याही संस्थेत ठेवणार नाही. मला पूर्वीच्या त्याच करारी, स्वाभिमानी अक्का बघायच्या आहेत. विवेकने अश्रू भरल्या डोळ्यांनी पद्माचा हात दाबला. तो देखील तिला साथ देणार होता.